अकराशे बनावट जन्म प्रमाणपत्र वाटल्याचा आरोप जो आहे तो Girit Sumaiya यांनी केला होता. यावेळी अंजनगाव सुर्जी येथे ते आले आहेत. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी Girit Sumaiya यांनी आरोप केले होते की रोहिंगे नागरिक यांना, बांगलादेशी नागरिकांना जन्म प्रमाणपत्र जे आहे ते या ठिकाणी येऊन दिलं जात आहे. अकराशे की बाराशे अशा संदर्भातील त्यांनी एक विधान केलं होतं आणि ह्या विधानासंदर्भात त्यांनी जे आहे ते आज तहसील कार्यालय येथे भेट दिली आहे आणि त्यांनी सविस्तर चर्चा या संदर्भातील केली आहे. यावेळी पत्रकार बांधवांशी बोलताना Girit Sumaiya भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत त्यांनी काय सांगितलं आहे या सविस्तर चर्चा पत्रकार बांधवांनी काय केली आहे Girit Sumaiya यांच्याशी ते सविस्तर आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आतापर्यंत सहारा समाचारला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील राजकीय सामाजिक घडामोडींवरती बारीक लक्ष ठेवण्यासाठी आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी आपल्यापर्यंत सहारा समाचार.
तहसीलदारांची भेट घेतली, काय नेमकी चर्चा झाली त्यांच्यासोबत?
आज जे जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष पथक नेमलंय त्यांच्यासोबत सुमारे पन्नास मिनिटं विस्तृत चर्चा झाली. अन्य ठिकाणी मला ज्या त्रुटी आढळल्या ते मी माझा अनुभव त्यांना सांगितला. अन्य ठिकाणचे कशा पद्धतीने अशा प्रकाराने हा एक मोठ्या प्रमाणात रॅकेट सुरू झालेला आहे. भिवंडी असो, गोवंडी असो किंवा अंजनगाव असो की मालेगाव असो, तरी हे एक कुठलं तरी ग्रुप मोठं काम करते, त्याची मोडस ऑपरेंडी मी त्यांना समजवली आहे. ते आता तपास दोन भागात करणार आहेत. एक जे काय पाचशे एकोणसत्तर की काय जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले त्याची ते फेर तपासणी करणार आणि तशाच पद्धतीने जे नवीन आलेल्या अर्ज ते चेक करणार. मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात बोगस आलेले त्यात तर काही डाऊटच नाही आहे, शंकाच नाही आहे. पण जे इथे भारतीय इथे ज्यांचा जन्म झालेला आहे आणि चुकून, कारण की कुणाचा जन्म प्रमाणपत्र साठ वर्ष, सत्तर वर्ष, पन्नास वर्ष, चार वर्ष राहूच शकत नाही, तो जगणार कसं? तर कुणाचं राहिलं असेल आणि दिलं असेल काही हरकत नाही. तर बाहेरची लोक बांगलादेशी रोहिंग्या आले आहेत त्यांना परत जावं लागतं.
तुम्ही जेव्हा तक्रार केली तेव्हा अकराशे लोक आहेत असं सांगितलं होतं, मात्र तेव्हा त्याचवेळी तहसीलदारांनी असंही म्हटलं होतं की ही जी तक्रार आहे या तक्रारीमध्ये कोणते तथ्य नाही आणि जी अकराशे लोक आहेत ते इथलेच आहे. पण आता तुम्ही जेव्हा भेट घेतली तेव्हा नेमकं काय तुम्ही त्या तक्रारीमध्ये सांगितलं होतं?
आता त्या दिवशी पहिल्या दिवशी जी त्या दिवशी जी चर्चा झाली त्या ताईंना लक्षात नसेल, जिल्हाधिकारी पासून महसूल मंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांची गृह सचिव चर्चा झाल्यानंतर हे माझं विधान होतं.
आणि बाकी ठिकाणी कशा प्रकाराने फसवणूक केली जाते, तर यांना आता पूर्ण सगळी तपास यंत्रणा यांच्या समर्थनात उभी राहणार. तर ते रेशनिंग कार्डचा पुरावा दिला, पण ते रेशनिंग कार्ड खरंच आहे की नाही, फोटोकॉपी, तर ती तपास करण्याची यांच्याकडे व्यवस्था नाही. तर आता सगळ्या तपास संस्था आहेत ते या समितीला मदत करणार आणि ते डॉक्युमेंट ऑथेंटिक आहे की नाही ते एक. त्यानंतर त्याचा जन्म खरंच झाला होता का, मग त्याचा आईचा, वडिलांचा, भावाचा, बहिणीचा, हे सगळं चेक केलं जाणार.
अ, अंजनगाव सुर्जी आणि भिवंडीमध्ये तुम्ही तो प्रकार उघडकीस केला, मात्र राज्यात आणि केंद्रात तुमचं सरकार आहे, हे घुसखोरी रोखण्यासाठी तुमचा काय प्रयत्न असेल सरकारचा?
सर आज
हा जो जन्माचा दाखला देण्यासंबंधी जो कायदा आला, त्यात जे तहसीलदारांना अधिकार देण्यात आले ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये देण्यात आले. त्यानंतर लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक म्हणून फार काय झालं नव्हतं. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात मोठ्या प्रमाणात हा गोंधळ सुरू झाला. हे जुलै ऑगस्ट नंतर सुरू झाला आणि लगेचच डिसेंबरमध्ये मी हे उघडकीस आणल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः मालेगावसाठी एस आय टी बनवली आणि बाकी सगळ्या ठिकाणी पण आता चौकशी सुरू झाली आहे.
सर राज्यात जर असा प्रकार असेल तर देशात ही एक मोठं नेक्सस असू शकतं.
हे पहा, अगदी मह महत्त्वाचा मुद्दा तुम्ही विचारला आहे. निश्चितपणे केंद्राचा गृह खात्यांना पण मी माहिती दिली आहे. एक पाच दहा शहराची म्हणजे तालुक्याची एकदा त्याचा तिथला तिथला अहवाल आला की मग त्याचा सारांश महाराष्ट्र सरकार केंद्रालाही कळवणार, दुसरा राज्याने, कारण की हा कायदा तहसीलदारांना अधिकार देण्याचं हे दोन हजार चोवीस पासूनच ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे. तर योग्य वेळी आपण त्याच्यावर नियंत्रण आणू शकतो.
सर
सुमय साहेब, अ, बळवंत वानखडे आहेत या भागाचे खासदार अमरावती जिल्ह्याचे, त्यांनी असं म्हटलं की हिंदू मुस्लिम
सर सर एक एक महत्वाचा
स्तरावर नवीन नियमावली तयार करणार का? या जन्ममृत्यूचे जे दाखले तयार होत आहे याच्यावर काही नवीन नियमावली शासनाला आदेश करणार का?
सर, औषध पुरवठा थांबलाय मुंबई महापालिकेचा एकशे वीस कोटी.
शासनाला तुम्ही नवीन आदेश देणार का? जन्ममृत्यूचे जे जन्ममृत्यूचे जे दाखले तयार होत आहे.
आपण तिथे पत्रकार.
मुंबईत मुंबईचा औषध पुरवठा थांबलाय सर एकशे वीस कोटी.
चल संदीप.